सात एप्रिल दोन हजार पंचवीस सापडलेल्या बालकांच्या पालकांना ओळख पटवण्याचे आवाहन. नाशिकमध्ये सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महिला व बाल कल्याण समिती नाशिक मार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाअंतर्गत बालगृहांमध्ये काळजी व संरक्षणाची गरज असलेली बालके दाखल केली जातात. बालकाची ओळख पटवून संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुनील दुसाने यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये केली आहे. आज असं आहे बालकांचा तपशील. कुमार जीवन कुमार, वय सतरा वर्ष, हा बालक चोवीस जून दोन हजार तेवीस रोजी नाशिक रोड रेल्वे स्टेशन नाशिक यांच्या हद्दीत विना पालक आढळून आला. या बालकास बालकल्याण समिती नाशिक यांच्या आदेशान्वये शेल्टर डॉन बॉस्को नाशिक संस्थेत दाखल करण्यात आलं. बालकाच्या भविष्याचा विचार करता पालकांनी शेल्टर डॉन बॉस्को नाशिक संस्थेत अठ्ठ्याऐंशी छप्पन्न सत्त्याण्णव एकाहत्तर बावीस या क्रमांकावर संपर्क साधावा. कुमार सॅम जॉली निळे, वय आठ वर्ष, हा बालक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ओझर पोलीस स्टेशन, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या हद्दीत मुंबई आग्रा रोडवरील देवी मंदिराजवळ विना पालक आढळून आला होता. या बालकास बालकल्याण समिती नाशिक यांच्या आदेशान्वये आधाराश्रम नाशिक संस्थेत दाखल केले. बालकाच्या भविष्याचा विचार करता कुमार सॅमच्या पालकांनी आधाराश्रम संस्था, घारपुरे घाट, नाशिक येथे या नाशिक येथे त्याला पोहोचवलं. तर शून्य दोनशे त्रेपन्न पंचवीस ऐंशी तीनशे नऊ तसेच एकोणतीस पन्नास तीनशे नऊ या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा अथवा दोन्ही बालकांच्या पालकांनी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय अंतर्गत जिल्हा बाल संरक्षण कक्ष नाशिक, समाज कल्याण आवार, नाशिक पुणे रोड, नासर्डी पुलाजवळ, नाशिक, क्रमांक शून्य दोनशे त्रेपन्न बावीस छत्तीस छत्तीस आठ या ठिकाणी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. ही माहिती प्रसारणाच्या दिनांकापासून तीस दिवसांच्या आत बालकांचा दावा करण्यास कोणी आले नाही तर संबंधित बालकांना पालक नसल्याचे गृहीत धरून पुढील पुनर्वसनाचा विचार करण्यात येणार असल्याचेही जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी श्री दुसाने यांनी कळवले आहे.
Shankar Education Society's Doctor Kochouseph.